सध्या अतिक्रमण विभागाची बेधडक कारवाई अमरावतीमध्ये दस्तूरनगर विभागामध्ये चालू असल्यामुळे कोणालाही नोटीस किंवा सूचित करण्यात आले नाही. तसेच अतिक्रमण विभागामध्ये येत नाही त्यांच्यावर सुद्धा अमरावतीमध्ये जेसीबी चालविण्यात आले आहे. तसेच जे स्वतःच्या हक्काचे असलेले दुकान किंवा मकान यावरही काही चौकशी न करता प्रशासनाने सरळ जेसीबीने दुकाने किंवा घर पाडण्यात आले आहे. तसेच असा प्रचंड आक्रोश जनतेमध्ये दिसून येत आहे. जे कोणी नागरिक अतिक्रमणमध्ये बसले होते त्यांना कोणतीही नोटीस किंवा सूचना देण्यात आली नव्हती. तसेच काही गोरगरीब कुटुंब, अपंग बांधव स्वतःचा परिवार चालविण्यासाठी काही पंचर हवा भरतीसाठी किंवा टपरी बचत गटाकडून कर्ज काढून आपला टपरी खोका तयार केला त्यांच्यावर सुद्धा प्रशासनाने धडक कारवाई केली आहे. त्यांना वीस ते तीस मिनिटांचाही वेळ न देता त्यांचं भरपूर प्रमाणात नुकसान केले आहे. तसेच गोरगरीब लोक शासनाबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करत आहे. काही लोकांनी कोर्टमध्ये सुद्धा धाव घेतली आहे. तसेच काही गरीब कुटुंबांनी स्वतःचं पोट भरण्यासाठी जे काही पानटपरी लावली होती ती पण जमीनदोस्त करण्यात आली. त्यांनी प्रशासनाला स्वतःच्या भरपाईचे नुकसान पूर्णपणे देण्यात यावे अशी मागणी केलेली आहे. नाहीतर आम्ही जिल्हा प्रशासन समोर आत्महत्या करण्याचा इशारा सुद्धा दिला आहे.
तर हे रोडाच्या अगर कडेनं अगर धंदा करतील नाही तर यायचं पोट कसं चालणार, यांचं घर कसं चालणार? हां, यांचे मिसेस बिचारी भांडे घासायला जाते, हे पन्नास शंभर रुपये कमावतात, यांच्यावर यांचा पोरगा कॉलेजमध्ये जातो, बारावीचं हे चालू आहे, त्याचं शिक्षण चालू आहे, तो अभ्यास कसा करणार? हां, यांचं हे प्रशासनाला काही हेच नाही आहे. अगर हे कमावतील नाही तर खातील कसे? माझे एकनाथ शिंदे साहेबांना एकच विनंती आहे, अगर तुम्ही एवढे तुम्ही अगर प्रशासनाला निर्णय देताय की तुम्ही इथून एवढे अतिक्रमण हटून टाका, तर आम्ही कमावं तर कुठं कमावं, कुठं जा, कोणत्या साईडनं जा? आम्ही बी शिकलो सवरलं, आम्ही चौदावी पंधरावी शिकलो, पण आम्हाला नोकरी लागली नाही, म्हणून आम्ही रोडच्या कडेनं राहतो, थोडंसं आम्ही हातभार करतो, आमचं घर चालवतो. यात आम्हाला काय, आम्हाला मग तेच मर्डर करावं लागेल, चाकू मारावं लागेल, सरेचोपाट्या करावं लागेल, लोकांची जेब करावं लागेल. आम्ही ते तर करत नाही, आम्ही आमच्या हक्कानेच खातो. पण तुम्ही अगर तुमचं अगर असंच चालत राहील तर आम्ही करावं तर कसं करावं? प्रशासनाला माझी एकच विनंती आहे, अतिक्रमणाला माझी एकच विनंती आहे की आमचं एवढं नुकसान झालं ते आम्हाला भरपाई द्यावं.
भरपाई द्यावी.
हां, कारण की आम्ही काय आमचं एवढं हे आमचे घरचे रॉयल नाही आहे की आमच्या घरची परिस्थिती एवढी हे नाही आहे की आम्ही हे डबल बनवू शकन. पंधरा सोळा हजाराचा खोका बनतो, तुम्ही एक बार बी आम्हाला सांगितलं पण नाही की थोडंसं तुम्ही हटून घ्या की काही घ्या, तुमच्यातनी एवढी हे असेल थोडंसं धीरे धीरे जो असते थोडीशी दहा पंधरा मिनटं सांगू तर शकता तुम्ही की पंधरा मिनटात तुम्ही हटून घ्या. तुम्ही एवढं अगर माणुसकी काहीच दाखवली नाही, काहीच नाही.
माणुसकी दाखवली नाही, पंधरा मिनिटाची माणुसकी दाखवली नाही.
तुम्ही अगर तुम्ही नोकरीवर मान्य आहे आम्हाला, तुम्ही क्लास वन ऑफिसर आहात, तुम्ही अधिकारी आहे, आम्हाला मान्य आहे, पण आम्ही तर गरीब आहोत, आम्ही कुठं जावं, आम्ही कोणाच्या ह्याच्यात राहा, आम्ही आमचं कमावतो, आम्ही आमचं खातो.
पंधरा मिनिटाची मुदत दिली, पंधरा मिनिटाची, पंधरा मिनिटाची मुदत दिली.
आमच्यापासून तर कोणाला तकलीफ पण नाही. आम्ही पंधरा फूट अंदर आहोत, रोडाच्या पंधरा फूट अंदर आहोत.
हो,
आता एवढं अगर आम्ही राहणार नाही रोडावर तर कसं काय चालणार?
रोडावर तर होतच नाही आपला.
हा, आम्ही रोडावर तर पूर्ण हाव नाही, आमच्यापासून ह्या रोडापर्यंत कोणाला तकलीफ नाही आहे.
नाही.
आम्ही एकदम साईडने आहे, आम्हाला पार्किंगची जागा आहे, सर्व व्यवस्थित आहे. पण तुम्ही एक वार आम्हाला फक्त कमसे कम कळवा तर, एक दिवस पहिले आधी कळवा की बा उद्या अतिक्रमण आहे, तुम्ही हे तुमचं हटून घ्या.
हा, एका दिवस पहिले तर आले असते. हा,
तुम्ही असं काही सांगितलं पण नाही, काहीच नाही. डायरेक्ट तुम्ही अगर नुकसान करसाल तर आम्ही आता कुठं जा, कुठं मरा, आम्ही का फाशी खा, जहर खावा, आम्ही अंगावर पेट्रोल घेऊन मरा इकडे.
डायरेक्ट तोडताड केलं ना राजू.
आता अगर आमच्यापाशी अगर धंदा चालवायला टाईम नसेल तर मग आम्ही आम्हाला तसंच करावं लागेल, नाही तर मर्डर करावं लागेल, आत्महत्या करावं लागेल.
हा, ते तर
सरांनी माझी प्रशासनाला एकच विनंती आहे की थोडंसं फक्त माझ्याकडे लक्ष द्या. आम्ही गरीब आहोत, आम्ही हातमजुरी करून कमावतो. थोडंसं असा अन्याय करू नका. हर कोणी हे नसते, व्ही आय पी नसते, हर कोणी हर कोणाच्या पाशी पैसा नसते, ते फक्त आपल्या मजबुरीनं कमावतात, खातात. सिर्फ माझी एवढी विनंती आहे आणि आम्ही आम्हाला थोडंसं आमचा मोबदला द्या तुम्ही बिना सांगता. धन्यवाद.
Bureau report, Vidarbha news, Amravati.